नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या कृषी साथी या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. विचार करा, आभाळात काळे ढग दाटून आलेत, मातीचा तो सुगंध दरवळतोय आणि आपल्या सगळ्यांच्या मनात एकच आस लागलीये, पेरणीची. आपण आपल्या काळजाचा तुकडा असलेल्या जमिनीची मशागत करतो, हजारो रुपयांचं बियाणं आणतो आणि स्वप्न बघतो एका भरघोस डौलदार पिकाचं. पण या स्वप्नावर पाणी फेरण्यासाठी बाजारात एक मोठा शत्रू दबा धरून बसलाय आणि तो म्हणजे बनावट खत. आज आपण याच शत्रूचा बुरखा फाडणार आहोत. आपण DAP खत विकत घेताना आपली फसवणूक कशी टाळायची हे अगदी सोप्या भाषेत घरातल्या घरात करता येतील अशा चाचण्यांसोबत शिकणार आहोत. पण त्याआधी एक खूप महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही अजूनही आपल्या या कृषी साथी परिवाराचा भाग झाला नसाल तर एक क्षणही विचार करू नका. लगेच खाली दिलेल्या सबस्क्राईबचं बटन दाबा आणि बाजूची घंटी नक्की वाजवा, कारण हा चॅनल फक्त माहिती देत नाही, तर प्रत्येक शेतकऱ्याचा एक सच्चा साथी बनून त्याच्या घामाच्या प्रत्येक थेंबाची आणि कष्टाच्या प्रत्येक रुपयाची किंमत जपतो. चला तर मग हे सुरक्षा कवच कसं वापरायचं ते शिकूया. चला आता मूळ मुद्द्याला हात घालूया. खरं सांगायचं तर प्रत्येक हंगामाची सुरुवात ही शेतकऱ्यासाठी एका मोठ्या जुगाऱ्यापेक्षा कमी नसते, नाही का? आपण आपली सगळी जमापुंजी कधी कर्ज काढून तर कधी अंगावरचं सोनं मोडून शेतीत गुंतवतो. आपण दुकानात जातो, खताची गोणी उचलतो आणि गाडीत टाकतो. पण त्या गोणीत केवळ खत नसतं, तर आपल्या आशा असतात, आपली मेहनत असते आणि आपल्या कुटुंबाचं पुढच्या वर्षाचं सगळं नियोजन असतं. आपण ती गोणी विकत घेताना दुकानदारावर एक विश्वास ठेवतो. पण विचार करा, काय होईल जर हा विश्वासच तोडला गेला? काय होईल जर त्या गोणीत पोषण देणाऱ्या दाण्यांऐवजी फक्त मातीचे रंगवलेले खडे भरले असतील? इथेच या जुगाराची खरी भीती सुरू होते.
हा प्रश्न वरवर खूप साधा वाटू शकतो, पण या एका प्रश्नाच्या उत्तरावर आपलं अख्खं वर्ष अवलंबून आहे. जरा डोळे मिटून विचार करा. आपण पेरणी केली, खत टाकलं, पाणी दिलं, रोप उगवलं, पण ते पिवळं पडायला लागलंय. त्याला काही ताकदच नाहीये. आपण विचार करतो की हवामान खराब असेल किंवा पाण्यात काहीतरी दोष असेल, पण खरा शत्रू तर आपण स्वतःच आपल्या हाताने जमिनीत पेरला आहे. या प्रश्नाचं उत्तर जर हो असेल तर त्याचे परिणाम किती भयंकर असू शकतात याची आपण कल्पनाही करू शकत नाही. हे फक्त पैशाचं नुकसान नाहीये, तर हे आपल्या आत्मविश्वासाचं, आपल्या मेहनतीचं आणि आपल्या डोळ्यातल्या स्वप्नांचं नुकसान आहे.
जेव्हा बनावट खताचा एक दाणा आपल्या शेतात पडतो तेव्हा नक्की काय काय पणाला लागतं? सर्वात आधी आपले कष्टाचे पैसे. ते हजारो रुपये जे आपण कदाचित मुलांच्या शिक्षणासाठी किंवा घरच्या कार्यासाठी बाजूला ठेवले होते, ते अक्षरशः मातीत जातात. त्यानंतर आपली मेहनत. रात्रंदिवस थंडी, वाऱ्याची, पावसाची पर्वा न करता आपण शेतात राबतो. ते सगळं काबाडकष्ट पूर्णपणे वाया जातं. आणि सर्वात मोठं नुकसान म्हणजे आपलं पीक. जे पीक आपल्या घराचा आधार आहे, जे आपल्या मुलाबाळांचं पोट भरणार आहे, तेच डोळ्यादेखत उद्ध्वस्त होतं. ही एक अशी जखम आहे जी केवळ आर्थिक नाही, तर ती मनालाही खूप खोलवर घायाळ करते.
आणि हे नुकसान किती मोठं असतं? काहीशे 500 रुपयांचं? नाही, अजिबात नाही. कृषीशास्त्रज्ञ आणि तज्ज्ञांच्या मते बनावट DAP वापरल्यामुळे उत्पादनात थेट 30 ते 40 टक्क्यांची घट येऊ शकते. एक मिनिट थांबा, जरा या आकड्यावर विचार करूया. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ जिथे आपल्याला 100 पोती धान्य मिळायला हवं होतं, तिथे फक्त 60-70 पोतीच मिळणार. म्हणजे जवळजवळ एक तृतीयांश उत्पन्न आपल्या डोळ्या देखत नाहीसं होतं. हा आकडा इतका मोठा आहे की तो शेतकऱ्याला कर्जाच्या खाईत ढकलू शकतो. कोणत्याही शेतकऱ्यासाठी हा एक प्रचंड मोठा मानसिक आणि आर्थिक धक्का आहे. ही केवळ आकडेवारी नाही, तर ही शेतकऱ्याच्या घरादारावर कोसळणारी एक मोठी आपत्ती आहे.
तर मग अस्सल DAP इतकं महत्त्वाचं का आहे? बघा, DAP म्हणजे आपल्या पिकाच्या इमारतीचा पाया. जसा पाया मजबूत असल्याशिवाय इमारत उभी राहू शकत नाही, तसंच DAP शिवाय पिकाला चांगली वाढ मिळूच शकत नाही. यातला जो 44% फॉस्फरस आहे ना, तो पिकाच्या मुळांसाठी अमृतासारखा आहे. तो मुळांना जमिनीत खोलवर पोहोचवतो, त्यांना जाड आणि मजबूत बनवतो, जेणेकरून ती जमिनीतून पाणी आणि इतर अन्नद्रव्य चांगल्या प्रकारे शोषू शकतील. आणि जो 18% नायट्रोजन आहे ना, तो म्हणजे रोपाचा सुरुवातीचा टॉनिक. तो रोपाला हिरवागार करतो, त्याची पानं रुंद करतो आणि त्याला जोमदार वाढीसाठी पहिली धाव देतो. आता विचार करा, जर हा पायाच कच्चा राहिला, जर मुळंच कमजोर राहिली, तर तुम्ही नंतर कितीही युरिया किंवा पोटॅश टाका, त्या इमारतीला तडे जाणारच. अपेक्षित परिणाम कधीच मिळणार नाही.
आपल्या शत्रूला हरवण्यासाठी आधी तो कसा दिसतो, तो कसा काम करतो हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. ही फसवणूक करणारे लोक खूप हुशार असतात. ते अस्सल खतासारखे दिसणारे दाणे तयार करतात, तशीच पॅकिंग करतात आणि मोठ्या आत्मविश्वासाने आपल्याला विकतात. पण आता आपण त्यांच्या या फसवणुकीच्या रचनेचा पर्दाफाश करणार आहोत. आपण एक एक करून त्यांचे सगळे डावपेच उधळून लावणार आहोत, जेणेकरून पुढच्या वेळी दुकानात गेल्यावर आपण एक ग्राहक नाही तर एक परीक्षक म्हणून उभे राहू.
यातली सगळ्यात मोठी आणि रंजक फसवणूक होते ती रंगावरून. बाजारात दोन गट आहेत. एक गट छातीठोकपणे सांगतो की काळं DAPच खरं, त्यातच दम असतो. तर दुसरा गट म्हणतो, असं काही नाही, खरं DAP तर तपकिरी रंगाचं असतं. पण आज हा गैरसमज आपण कायमचा डोक्यातून काढून टाकूया. सत्य हे आहे की DAPच्या रंगाचा त्याच्या गुणवत्तेशी 0% संबंध आहे. DAP ज्या रॉक फॉस्फेट नावाच्या नैसर्गिक दगडापासून बनतं, तो दगड जगात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रंगांचा सापडतो. काही ठिकाणी तो गडद काळा असतो, काही ठिकाणी तपकिरी, तर काही ठिकाणी राखाडी. त्यामुळे कंपनी ज्या प्रकारचा कच्चा माल वापरेल त्या रंगाचं खत तयार होईल. म्हणून एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, आपली लढाई काळ्याविरुद्ध तपकिरी अशी नाहीये, तर आपली लढाई आहे अस्सल विरुद्ध बनावट. रंगाला भुलू नका, गुणवत्तेला पारखा. मग आपल्या मनात प्रश्न येतो की जर त्या घोणीत DAP नाहीये, तर मग नक्की काय आहे?
हे ऐकून तुम्हाला कदाचित धक्का बसेल. बनावट खताच्या गुणीत अनेकदा फक्त साधी माती किंवा चिखलाचे गोळे वाळवून भरलेले असतात. काही वेळा त्यात भिंतीला लावतात ती जिप्सम पावडर असते किंवा दगडाची बारीक भुकटी असते. चवीला खारट लागावं आणि दिसायला दाण्यासारखं दिसावं म्हणून साधं मीठही वापरलं जातं. आणि ह्या सगळ्यावर अस्सल DAP सारखा दिसावा म्हणून फक्त वरून कृत्रिम रंग फवारलेला असतो. विचार करा, हे घटक पिकाला 1 टक्काही पोषण देत नाहीत, उलट आपल्या जमिनीचा पोत खराब करतात आणि तिला नापीक बनवू शकतात.
पण इतकं सगळं ऐकून घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाही. कारण चांगली बातमी ही आहे की या चोरांना पकडण्यासाठी आपल्याला कोणत्याही मोठ्या लॅबमध्ये जायची गरज नाही. आपल्याकडेच अशा काही सोप्या आणि 100% खात्रीशीर चाचण्या आहेत, ज्या आपण एकही रुपया खर्च करण्यापूर्वी थेट दुकानात खताची गुणी विकत घेण्याआधीच करू शकतो. या चाचण्या म्हणजे तुमची स्वतःची तपासणी पेटी आहे, जी तुम्हाला लाखो रुपयांच्या नुकसानीपासून वाचवू शकते. चला तर मग एक एक करून या चाचण्या शिकून घेऊया.
चला सुरुवात करूया सर्वात सोप्या आणि जागेवरच्या जागेवर करता येणाऱ्या चाचणीने. यासाठी तुम्हाला फक्त तुमचे हात आणि तुमची नखं वापरायची आहेत, दुसरी कोणतीही वस्तू लागणार नाही. DAPचे काही दाणे हातात घ्या आणि त्यांना जरा निरखून बघा. त्यांचा आकार, त्यांचा स्पर्श कसा आहे ते अनुभवा आणि मग ही अगदी सोपी तपासणी करा.
हे चित्र बघा, यातला फरक अगदी स्पष्ट दिसतोय. अस्सल DAPचा दाणा हा खूप कडक आणि मजबूत असतो. तो एखाद्या लहान खड्यासारखा असतो. तुम्ही तो अंगठा आणि तर्जनीमध्ये धरून तुमच्या नखांनी कितीही जोर लावला तरी तो सहजासहजी तुटणार नाही. या उलट बनावट DAPचे दाणे, जे माती, जिप्सम किंवा चिखलाचे बनलेले असतात, ते खूप ठिसूळ असतात. तुम्ही त्यांना नखाने हलकसं दाबताच ते एखाद्या कच्च्या बिस्किटासारखे लगेच फुटतील आणि त्यांचा चुरा होईल, पावडर होईल. तर पहिली आणि सर्वात सोपी चाचणी, DAP कडक पाहिजे, दगडासारखं. नखाने दाबलं की पावडर व्हायला नको.
आता आपण वळूया सर्वात महत्त्वाच्या आणि 100% विश्वासार्ह चाचणीकडे. ही चाचणी इतकी खात्रीशीर आहे की ती खऱ्या आणि खोट्या DAPमधला फरक अगदी स्पष्टपणे दाखवते. आणि यासाठी लागणारी वस्तू आपल्या सगळ्यांच्या घरात, अगदी पानपट्टीच्या दुकानातही सहज मिळते. ती वस्तू म्हणजे खाण्याचा चुना. हो, तोच चुना जो आपण पानात वापरतो. चला बघूया ही जादुई चाचणी नेमकी करायची कशी.
ही प्रक्रिया अगदी सोपी आहे, जरा लक्ष देऊन बघा. सगळ्यात आधी आपल्या एका तळहातावर DAP खताचे साधारण 10-12 दाणे घ्या. त्यानंतर त्यावर चिमूटभर खाण्याचा चुना टाका. आता फक्त 2 ते 3 थेंब पाणी टाका, जास्त पाणी टाकू नका. आणि मग दुसऱ्या हाताच्या बोटांनी किंवा अंगठ्याने ते मिश्रण आपल्या तळहातावरच जोरजोरात चोळायला सुरुवात करा. जसं आपण एखादं मलम हातावर चोळतो, अगदी तसंच. साधारण 10-15 सेकंड हे मिश्रण चांगलं चोळा.
याचा परिणाम लगेच दिसून येतो आणि तो निःसंशय असतो. जर तुमचं DAP अस्सल असेल तर चुना आणि पाण्याची रासायनिक प्रक्रिया होऊन त्यातून अमोनिया वायू बाहेर पडेल आणि या वायूचा इतका तीव्र आणि उग्र वास येईल की तो तुमच्या नाकात अक्षरशः झोंबेल.
तो वास इतका प्रखर असतो की तुम्हाला श्वास घेणंही कठीण होईल आणि डोळ्यांना पाणी येईल. हा वास आला की समजा आपलं DAP 100% शुद्ध आहे. पण जर खत बनावट असेल, माती किंवा दगडाच्या भुकटीचं असेल, तर कितीही वेळ चोळलं तरी काहीच रासायनिक प्रक्रिया होणार नाही. तुम्हाला कोणताही वास येणार नाही किंवा फार तर फक्त ओल्या मातीचा वास येईल. तीव्र वास न येणं हाच सर्वात मोठा पुरावा आहे की तुमची फसवणूक होत आहे. आता बघूया तिसरी चाचणी, जी आपण दुकानात नाही पण घरी आणल्यावर आरामात करू शकतो. ही आहे उष्णता चाचणी. या चाचणीत आपण हे बघणार आहोत की DAPचे दाणे उष्णतेच्या संपर्कात आल्यावर कशी प्रक्रिया देतात. खऱ्या आणि खोट्या दाण्यांची उष्णतेला मिळणारी प्रतिक्रिया पूर्णपणे वेगळी असते.
यासाठी एक जुना तवा किंवा चमचा घ्या आणि त्याला गॅसवर चांगलं गरम करा. जेव्हा तो लालसर गरम होईल तेव्हा त्यावर DAPचे काही दाणे टाका. जर DAP अस्सल असेल तर एक चमत्कार दिसेल. उष्णता लागताच ते दाणे एखाद्या मक्याच्या लाह्यांसारखे म्हणजे पॉपकॉर्नसारखे टम्म फुगायला लागतील. त्यांचा आकार दुप्पट तिप्पट होईल आणि अजून थोडा वेळ उष्णता दिल्यावर ते पूर्णपणे वितळून जातील, नाहीसे होतील. पण जर DAP बनावट असेल तर ते दाणे अजिबात फुगणार नाहीत. ते फक्त गरम होतील, तडकतील आणि शेवटी जळून त्यांची काळी राख मागे शिल्लक राहील. ही फुगण्याची प्रक्रियाच खऱ्या DAPची खरी ओळख आहे. आतापर्यंत आपण बनावट खत ओळखायला शिकलो, म्हणजे आपण अर्धी लढाई जिंकली आहे. पण उरलेली अर्धी लढाईसुद्धा तितकीच महत्वाची आहे आणि ती म्हणजे आपल्या जमिनीसाठी आणि आपल्या विशिष्ट पिकासाठी योग्य खत निवडणं. आपण सगळेच जण परंपरेने DAP वापरतो, पण ते नेहमीच सर्वोत्तम पर्याय असतं का, की काही पिकांसाठी दुसरा एखादा पर्याय जास्त फायदेशीर ठरू शकतो? चला, यावर थोडा अभ्यास करूया.
अनेक शेतकरी बांधव डोळे झाकून DAP वापरतात. गहू असो, सोयाबीन असो की कांदा, सगळ्याला DAPच. पण आपण कधी विचार केला आहे का की आपल्या पिकाला नक्की कशाची गरज आहे? DAP हा एक ताकदवान पर्याय नक्कीच आहे, पण तो नेहमीच सर्वात योग्य पर्याय असतो का? की काही पिकांसाठी सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजेच SSP सारखं खत DAPपेक्षाही जास्त फायदेशीर ठरू शकतं? चला, आज या दोन खतांचं पोस्टमार्टम करूया आणि समजून घेऊया की कोणत्या पिकासाठी कोणता पर्याय सर्वोत्तम आहे.
ही सारणी बघा, ही आपल्याला सगळं काही अगदी स्पष्ट करून सांगते. DAP हे एक 2 in 1 खत आहे. ते पिकाला 18% नायट्रोजन आणि 46% फॉस्फरस देतं. पण त्याची सर्वात मोठी कमतरता काय आहे? तर त्यात सल्फर म्हणजेच गंधक आणि कॅल्शियम 0% असतं. या उलट SSP हे एक 3 in 1 package आहे. यात फॉस्फरस जरी 16% असलं तरी ते पिकाला 11 ते 12% सल्फर आणि 21 ते 21% कॅल्शियमसुद्धा पुरवतं. सल्फर आणि कॅल्शियम ही दुय्यम अन्नद्रव्य असली तरी पिकांच्या वाढीसाठी ती अत्यंत आवश्यक आहेत.
तर मग SSP कधी निवडावं? यातला कळीचा मुद्दा आहे गंधक. ज्या पिकांना गंधकाची जास्त गरज असते त्यांच्यासाठी SSP हे DAPपेक्षा जास्त ताकदवान आणि संतुलित खत ठरतं. उदाहरणार्थ सोयाबीन, मोहरी, भुईमूग यांसारख्या तेलबिया पिकांमध्ये दाण्यात तेल तयार होण्यासाठी गंधक खूप महत्त्वाची भूमिका बजावतो. गंधकाशिवाय तेलाचं प्रमाण वाढत नाही. त्याचप्रमाणे हरभरा, तूर, मसूर यांसारख्या कडधान्य पिकांमध्ये प्रथिने म्हणजे प्रोटीन तयार करण्यासाठी गंधक आवश्यक आहे. कांदा आणि लसणाचा जो तिखटपणा आणि वास असतो तो सुद्धा गंधकामुळेच येतो. म्हणून ह्या पिकांसाठी SSP हा एक दडलेला चॅम्पियन आहे.
याचा अर्थ असा नाही की DAP वाईट आहे. गहू, भात, मका आणि ऊस यांसारखे तृणधान्य पिकांसाठी, ज्यांना सुरुवातीच्या वाढीसाठी जास्त नायट्रोजन आणि फॉस्फरसची गरज असते, त्यांच्यासाठी DAP अजूनही एक उत्तम पर्याय आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुमच्या जमिनीचा आरोग्य अहवाल म्हणजे सॉइल हेल्थ कार्ड सांगत असेल की तुमच्या जमिनीत गंधकाची कमतरता आहे, तर DAP वापरताना तुम्हाला वरून वेगळं सल्फर किंवा गंधक टाकावंच लागेल. नाहीतर तुम्हाला पिकाकडून अपेक्षित उत्पादन मिळणार नाही.
चला, आता आपण आपल्या या माहितीपूर्ण प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. आपण फसवणूक ओळखली, आपण योग्य खताची निवड करायला शिकलो. आता पाहूया की ही सगळी माहिती एकत्र येऊन तुमचं संरक्षण कसं करते आणि तुम्हाला एक यशस्वी शेतकरी कसं बनवते.
हे वाक्य नेहमी लक्षात ठेवा. बाजारात फसवणारे लोक नेहमीच असणार आहेत, पण त्यांना यशस्वी होऊ द्यायचं की नाही हे आपल्या हातात आहे. आपली जागरूकता, आपलं ज्ञान हीच आपली सर्वात मोठी ताकद आहे, हीच आपली ढाल आहे. जेव्हा आपण प्रश्न विचारायला लागतो, जेव्हा आपण वस्तू तपासून घ्यायला लागतो, तेव्हाच आपण एका साध्या ग्राहकातून एक जागरूक शेतकरी बनतो. आणि जो शेतकरी जागरूक असतो त्याला समृद्ध होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. हे ज्ञान तुमची ढाल आहे. या ज्ञानाचा वापर करून तुम्ही खात्री करू शकता की तुमचा कष्टाचा प्रत्येक रुपया योग्य ठिकाणी वापरला जातोय आणि त्यातून एक निरोगी, भरघोस पीक तुमच्या पदरात पडणार आहे. आज आपण शिकलेल्या गोष्टी, विशेषतः ती चुन्याची चाचणी, पुढच्या वेळी खत विकत घ्यायला जाल तेव्हा नक्की करून बघा. जर तुम्हाला ही माहिती खरोखरच मोलाची वाटली असेल तर ती फक्त स्वतःपुरती मर्यादित ठेवू नका. आपल्या गावातील इतर शेतकरी बांधवांपर्यंत आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. चला मिळून एका जागरूक आणि समृद्ध शेतकरी समाजाची निर्मिती करूया. आणि अशाच शास्त्रीय, सखोल आणि खऱ्या माहितीसाठी आपल्या कृषी साथी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.